माझी शाळा शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात होऊ दंग, नाम गजरात होऊ दंग. पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून पाहू पंढरी. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून पाहू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. खेळ वारीचा मगती सारे, खेळ वारीचा मगती सारे. भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, शाळा भरली.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. अगं जनाबाई सोनाबाई, अगं चाल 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 चाल. कुठं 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 मी चालली मस्त बघायला. येतेस मला सांग. मस्त नको बया. अगं मी चालली पंढरपूरला. चल चल चल. बघ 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 आलं पंढरपूर. चंद्रभागा ती दिसायला लागली, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या आणि विठ्ठलाची सावळी मूर्ती दिसायला लागली आणि सकल संतांचं मला दर्शन झालं. हा, फक्त तुलाच झालं, मला नाही झालं. या या शेजानीनं कुन्नी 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 अगं टाकले तूच. या या शेजानीनं बरे नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुराची वाटला अवघड, अन चालून चालून आले माझ्या पायाला फाड. अगं ये, या अवघड रस्त्यात काय बसलीस? सकाळी संतांना देव का सासरी प्राप्ती झालाय होय? अगं माऊली ज्ञानेश्वरांपासून तर जगद्गुरु तुकोबारायांपर्यंत सगळ्यांनी साधना केली, नामस्मरण केले, तेव्हा त्यांना देव प्राप्ती झाला. तू काय अवघड मार्गात धरून बसलीस? अगं बाई तुला सांगते, या रस्त्याने चालताना रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हेच मला कळलं. अगं मग यात काय कॉन्ट्रॅक्ट, यात काय विठ्ठलाचा दोष आहे बाय? यात तर कॉन्ट्रॅक्टरचा दोष आहे ना बाई. म्हणूनच मी म्हणते या या शेजानीनं कन्नी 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 कुन्नी अगं डुचके तूच. या या शेजानीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेवर, या या पंढरपुरात तुळशीच्या बागा, अन मला बसायला नाही कुठं जागा. अगे मला आता सांग, या पंढरपुरामध्ये तुळशीबाग का आहेत? हम्म, नाही माहीत. अगं कारण मी तुला तुळस लई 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 आवडती, लई आवडती भय. आता मला सांग, आपल्या अंगणासमोर तुळस का असते? हम्म, वास घ्यायला. अगं कारण ते आपल्याला ऑक्सिजन देती, वेगवेगळ्या आजारांवर कामी येते. आणि म्हणूनच मी म्हणते, या या शेजानी ना कुन्नी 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 कुन्नी, अगं दाढीवाले काय तोंडी तूच. या या शेजानीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेचं मंगल पाणी, आणि मी नाही केली मंगल पाणी. अगं ये चंद्रभागेचं पाणी काय गडू हाय वय? गडूचं मन हाय मन. तू एक काम कर, नामस्मरणाचं मन चिंत स्वच्छ कर. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, अपना मन चंगा तो कठोती में गंगा. अगं बाई तुला सांगते, या चंद्रभागेमध्ये कोणी आंघोळ करतय, कोणी कपडे धुतय, कोणी भांडी घासतय, कोणी आपल्या पोरांना आंघोळ घालतय, कोणी ते हे करतय. म्हणूनच बाबांनो, माझी सर्वांना विनंती आहे, चंद्रभागात काय कुठल्याच नदीत निर्माल्य टाकू नका, आपल्या पोराबाळांना आंघोळ घालू नका, गुराढोरांना आंघोळ घालू नका. आणि म्हणूनच मी म्हणते, या या शेजानीनं कुन्नी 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 कुन्नी, अगं तूच की, हं, मीच काय, या या शेजानीनं बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिनं पंढरीला नेलं ग बया, हिनं पंढरीला नेलं ग बया. धन्यवाद.
सुंदर बेटा. कुन्नी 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 कुन्नी.